भया का हो, तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या पोराला दोन चार लेकरं व्हावा, आपल्या दारात असे खेळावा, आपल्याला आजी आजी आजोबा आजोबा करावा, एकाने म्हणावं मला शाळेत नेऊन सोडा, एकाने म्हणा मला जेवायला द्या, एक बिनचड्डीचंच फिरा बोंगळेच फिरत आहे. हां, तुम्हाला असं वाटत नाही?
तर गंज वाटत, पण आता गंज आपण अपेक्षा करतो, पण आता काय व्हाय ना, आता त्यांनाच माहिती नवरा बायकोला.
काय माहिती बाया देव.
ते आता घरात काही सांगते नाही आपल्याला. हा
अहो पण मी काय म्हणते, देव बी कसा बरं असा, ज्याच्या घरात खाय प्यायला नाही तिथं खंडीभर देतो, आणि ज्याच्या घरात सारे काही सुखसुविधा आहे तिथं लेकरा वाचून तळशितो.
हा, असंच राहतं बाई, काय सांगते आहे ते बरं.
आता किती 10 वर्ष झाले लग्नाला,
तेव्हा ज्याला खंडीभर आहे ना, ज्याला खाय प्यायला नाही त्यांना कधी दवाखाना नाही, त्यांना कधी अंगाला कपडा नाही कोणाचे.
काहीच नाही. शेंबडे मेंबडे फिरत आहे, उघडे पागडे फिरत आहे.
हा, आणि जिडं जिडं आहे ना खायला प्यायला सगळं, तर तिडं बाय पोर राहणार नाही.
बघा ना.
जर दिले तर ते आजारीच राहतील, त्यांच्या आईबापाच आजारी पडतील.
हा, नाही तर काय, नाही तर काहीतरी आदू तरी निघतील.
असं देवाचं काम आहे. हा,
हां, काय करा बाया, देव कुठं बसला रे बाबा, एक तरी होऊन दे बाबा लवकर.
मग दिवस झाले लग्नाला त्यांच्या.
आता 10 वर्ष झाले ना.
मग आता काय आहे, पोरं हे काय ऐकत नाही का त्या पोरीला का दवाखान्यात जायचं घेऊन.
मग अहो गण दवाखाने करू राहिले, गण सारं करू राहिले.
हा,
आता ती पोरगी गण जीवाला खाते, अहो काय करायला बिचारी, आता तिच्या काय हातात आहे बिचारीच्या.
आणि मग काय बाय असतं, तिला अपेक्षा आहे ना एखादा आपल्या लेकरू बाळ झाला पाहिजे, आपला पाय पॅक होतो.
मग आता ती मला
हा,
त्या दिवशी ती मला म्हणत होती, आत्या माझ्या मैत्रिणींच्या साऱ्यांचे लग्न झाले, साऱ्याला दोन दोन लेकरं झाले, असं तसं. मीच तिला म्हटलं जाऊन दे बाई, होईल तुला बी, तू कुठं म्हातारी होत चालली लगेच.
बरोबर,
हा, पण आता काय करता, तिला धीर द्यावा लागत आहे.
आधार द्यायचा, आधार तो. आता काय करते
मग आता काय करू बाया, पण मला गंज वाटतं, मला तर आजी व्हायला लई हौस आली बाया, काय करावं आता.
आता का लोकांची सांभाळी ती.
नको बाय, लोकांचे काय करायचे, आपले ते आपले, लोकांचे किती बी रानच्या पाखराला जीव लावलं तर ते आपलं.
मग आपलं ते आपलं काय, आपलं शेंबडा काय असे ना, पण ते बोट धरून चालेल आपलं सगळं.
मग काय करावा देवाने, काय कुठं हे झालं देवाला काय माहिती, बिचारा कुठं डोळे झाकून बसलाय का माहिती.
मग कुठे गेले आता ते?
हा, दोघं दवाखान्यातच गेलेले वाटतं.
दवाखान्यात गेले?
हा, ते डॉक्टरने बोलवलं होतं त्यांना, काय माहिती बाय आता.
हां, पैसे नाही का तो त्यांना?
नाही माझ्याकडं नाही ना बाय, त्याच्याकडं राहतं ना पैसे. मग
मला नाही म्हणला काही पैशाचं.
नाही पैसे असेल त्याच्याकडं, ते नाही विषय पैशाचा. काय करा बाय, देव धर्म केलं, उपास तापास केले, सारं तर केले, नवस केलाय, गण देवाला नवस केला बाया.
ए, या संचिताच्या गोष्टी राहते, तुम्ही देवाला नवसा करा, नाही तर हे करा आणि ते करा, काय नाही, शेवटी नशिबाच्या पुढं काय करता येत नाही कोणाला, असं आहे ते.
मग काय नशिबात असेल तर होईल, आता काय करा.
बरं हे काय नाही विचार कर बरं, आपलं लग्न झालं, अगं लग्न झालं ना 11 महिन्यात तू तर लगेच आपल्याला पोरगा झाला. हा आणि मग मग काय आपण काय देवा का नवसं केलं ते काय होते काळा असल्या तिला होणारच, असं आहे ते.
लय वेळ झाला बाय जाऊन राहिला. फोन लावू का? काय म्हणलं डॉक्टर विचारू का?
ए येतील, नको फोन लावू. येतील घरीच येतील ना का दवाखान्यात राहतील?
नाही येतील घरीच म्हणा.
मग हाकीन चिडे चिडे करायला हाकीन त्यांना, हाकीन आल्या वगैरे आल्या विचारू त्यांना, बरं आहे की नाही?
चला बाई जरासं खुरपा खारपायचं राहिले, घेऊ काढू तेवढं गावात.
हा तू घे निंदून वय जाय.
मी नाही एकटी येणार, चला तुम्ही बी बाई.
ए मी नाही निंदित पाय.
हा निंदित नाही मग मी बी नाही निंदित, जाऊन दे बाई, रोज रोज मला बी काम कटाळा येतो बाई.
हा ते आहे तो तर धडाकाच धरला मला सारखं चाल माझं संग निंदायला.
आओ बाई एक तर बिबट्याची भीती वाटते, बिबट्या सुटले सगळीकडं.
हा तुला कोण नाही खात वय.
हा मग बरं बरं मला खाल्लं ना मग कळेल तुम्हाला बायको काय असती, मग बसताली उळत.
हा हा पाहिल पाहिल वय.
हा बरं का, बायको ती बायकोच असती.
नको नको तोंड वाजू गाड्यात मला आहे ना, बसू दे शांत.
मग मला बी शांतच बस.
माझ्या डोक्यात काय विचार चालू राहते तुला काय चालू?
हा काय विचार असता तुमच्या डोक्यात? काय विचार करते तुम्ही? विचार करू करू तुमचे डोकं केस फार पांढरे झाले ना.
माझा विचार आहे का असा आलाय
हा
पोराला आहे ना दुसरी एखादी पाहून आहे ना, पोरासाठी एखादी पाहतोच मी.
हा
जाऊ दे मरू दे.
अगो बाया हे तर माझ्या डोक्यात आलंच नाही.
हा जाऊ दे मरू दे, काय ते 10 वर्ष झाले ना.
हे पण
अरे आपण जगतो का मरतो, आपलं आयुष्य तरी किती काय. आपल्या जगता जर एखादा पोरस्वार झाला नातू पण तो आपल्या मांडवी खेळला गेले डोळे दिपले आपले.
हा हा खरंच आहे.
हा लागलं लागा रे आपल्या पोराचा परपंच.
पण मी काय म्हणते, आणि ते आपण चित्रेला कळायला तिला वाईट वाटेल.
गपची बस जरा आज समजून तिलाही समजून घेऊ दर्शक. आपण काय आहे डायरेक्ट नाही करायला गेलो, तिलाही विचारू.
अगो बाया हा पण तुम्ही लय भारी बोलले खरंच, मग डोक्यातच नाही आलं गाड्या.
मग हे तुमच्या बाय माणसाचं काय राहते, बाका बाका बोलून जात्या. पण दादे माणूस काय राहतो, विचार करीत राहतो पुढच्या गोष्टीचा काय करायचं.
हा खरंच खरं खरंच विचार करता का तुम्ही?
मग.
काय ग चित्रा, हं?
काय हो?
का बरं एवढे नाराज झाले?
अहो नाराज नाही होत काय हो, मला सांगा ना. मला वाटलं होतं आता रिपोर्ट पण आलेत, आता मी तरी काय बोलू.
काय जाऊ दे यार, एवढं तू कुठे कुठं मनावर धरून राहिले? कदाचित रिपोर्ट चुकीचे असू शकता ना.
अहो असे कसे रिपोर्ट चुकीचे असतील?
हं?
डॉक्टरने दिले म्हणजे खरंच असेल ना. आता मला वाटलं होतं की होईल काहीतरी आपल्याला बाळ, पण आता नाही होणार म्हणलं. मला तर लईच दुःख हो राहिले, मी तरी काही बोलू तुम्हाला. आणि माझेच रिपोर्ट आले निगेटिव्ह आता. मग आता तुम्ही मला सोडून द्याल आहे ना?
नाही ग चित्रा, तू असं कसं काय डोक्यात आणते ग? हेडे आपण 10 वर्षापासून एकत्र आहे. मला एक सांग, 10 वर्षापासून आपल्यात भांडण तरी झालं का? मी तुला असं कधी तुला काही बोललो का? तुला चुकीचं तरी बोललो का? की टोचून तरी बोललो की एखादा शब्द? हं?
नाही.
मग मग तुला असं का, तुझ्या कसं काय डोक्यात आलं तुला सोडून देशाल? आणि समजा तुझ्या ठिकाणी जर माझे रिपोर्ट निगेटिव्ह आले असते तर तू मला सोडलं असतं का?
अहो मी कसं काय सोडलं असतं तुम्हाला?
मग जर आता तू जर मला सोडलं नसतं, मी कसं काय सोडेल का तुला? तू असं विचारच कसं काय करू शकते? हां,
अहो पण मग आता आता करायचं तरी काय?
जाऊ दे, नशिबाच्या गोष्टी आहे, जे होईल ते होईल. हे बा, आपण असं बी खाऊन पिऊन जगूच राहिलो ना. हं?
अहो गंज जगू राहिले, पण आता बाकीच्यांच्या पोरांकडे पाहून मला पण वाटतं ना, मला पण बाळ असलं पाहिजे, मी पण त्याची काळजी केली पाहिजे, मी पण त्याला हातावर खेळवलं पाहिजे, मी पण त्याला प्रेम दिलं पाहिजे.
हं. हं.
पण देवाला काय वाटलं काय माहिती, आणि सगळं हिसकावून घेतलं हो माझ्याकडून.
जा दे यार. चित्रा, तू अजिबात टेन्शन नको या गोष्टीचं. तुझा नवरा भक्कम आहे तुझ्यासाठी, ठीक आहे ना?
मला अहो गंज तुम्ही भक्कम आहे, पण अख्खी दुनिया नाव ठेवते ना हो मला.
हं. अरे अशी दुनियामध्ये आपण दोघंच नाही आहे, असे खूप लोक आहे की ज्यांना काहीच आपत्ती नाही, जगताच ना ते बी. हां, मग तू काय एवढं टेन्शन घेते?
पण मला असं वाटतं की माझंच कुठेतरी काहीतरी चुकलंय.
अरे हे बघ, तुझ्या त्याच्यामध्ये काही दोष आहे का वैयक्तिक? हे बघ, शेवटी निसर्गाची, शेवटी देवाची देणगी राहते. तुझ्या हातात काय, माझ्या हातात काय, आपण कोण आहे ठरवणार आहे? हां, तू अजिबात त्यांना डोक्याला टेन्शन घेऊ नको, मनाला लावून पण घेऊ नको, ठीक आहे ना? आणि तुला जर कोणी काय बोललं ना, सरळ माझं नाव सांगायचं, ते माझ्या नावाला चालतं म्हणा. हं?
अहो असं थोडी असं लोकांच्या तोंडाला देऊन चालन का बोल?
चित्रा, तू नको टेन्शन घेऊ यार. तू ऐक ना, तुला काय वाटतंय असं?
मला ना लय असं
मला एक सांग, तू माझ्यासाठी आयुष्य घालते, मी तुझ्यासाठी आयुष्य घालतोय. दुनियाशी आपल्याला काही घेणं देणं नाही का?
नाही.
तू टेन्शन अजिबात घेऊ नको. तुझा हात मी आयुष्यभर सोडत नाही, तू माझं सोडू नको, मी तुझा सोडत नाही. एकमेकासाठीच जगायचं, कशासाठी आता जगायचं आता, ठीक आहे ना? हं?
बरं ठीक आहे.
राहिला मुलं बाळाचा प्रश्न, बघू. आज काय आपण त्याच्यापासून उपाशी बसलेलो नाही आहे, ठीक आहे ना?
ठीक आहे.
आणि कृपा करून आहे ना, आता या विषयाला डबल हातच घालायचा नाही. आता फक्त आपण जाऊ नाही एकदा आईला आणि दादाला सांगून देऊ का असं असं आहे म्हणून. हं? आणि समजा तुला चुकून जर कोणी काही तसं काही बोललं ना, सरळ या कान ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं.
हो.
या तुला माहिती आहे ना, टोचणार लय राहत्या, शेजारी पाजारी नाते जाणबुजून विचारतील, पण तू त्याचं अजिबात मनावर घ्यायचं नाही.
हो.
हं? ठीक आहे ना?
ठीक आहे.
आणि आता रडायचं नाही, काहीच नाही, थोडं हसून दाखव बरं मला. <laughs> आता किती छान दिसते बघ. हं? चला आता घरी चल, काय टेन्शन घेऊ नको.
हा.
हा, म्हणजे हे गोष्टी विसरूनच जा, आपल्यासोबत असं झालं किंवा आपण आपला असा प्रॉब्लेम म्हणून, बरोबर आहे की नाही? चला आता नको टेन्शन घेऊ, चल जाऊ दादाला आणि त्यांना सांगून देऊ.
ठीक आहे, चालेल.
हां चल.
चालेल.
हम्म.
4 वाजले सर.
तू ये चार वेळेस बरोबर.
हा वाजले असं.
अजून काय आहे ना पोरं?
का माहित हे आले इकडनं, नाव घ्या चाले.
हा आले का?
बस.
हा बस. काय म्हणले डॉक्टर?
अरे काय तिच्या आईला तो तोंडात का बाटली घालाव का काय गाडची? म्हणजे अजून येऊच राहिले लगेच काय म्हणले? काही बसू दे त्याला, पाणी पिऊ दे. हा
पाणी प्यायचं का?
नाही नाही.
आईला नुसता इवळ्याचा निवद्याचा तवाला.
बरं बाई, विचारलं तर काय झालं लगे?
हा मग
काय झालं तुमचे लय तोंड पाडलं असं?
काही बोला. काय ना
अरे काय नाही, काय नाही.
हम्म.
आता उन्हाचे आले बसले. हा
अहो त्यांचे तोंड पान कसे झाले?
का अरे मग उन्हातून आले कसे होते?
उन्हातून रोज येतात ते, असं होतं का तोंड त्यांचं?
बोल बाई, तुला काय बोलायचं येईल ते बोल.
चित्रे काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले की तुम्हाला मूलबाळ नाही होऊ शकत.
हा, नाही होऊ शकत?
डायरेक्ट म्हणले असे.
आय,
रिपोर्ट आले ना हो दादा.
रिपोर्ट आले का?
मग आता मी आजीच नाही होणार आता. तुम्ही आजोबा.
ए अरे रडते काय बघ तू?
आई का बरं रोड राहिली हो?
यायला तिला वाईट वाटू राहिलं.
नाही कोणी मेला का?
मरायचं काय आलं इथं?
का बरं अशी रोड राहिली?
अरे आता प्रत्येकाला वाटत.
मग नाही होत नाही नाही का का ना
आता
मग रडायला रडायला काय झालं त्याच्यात लगेच?
रड राहिली का? का बरं रडती?
नशिबाचे भाग राहते. हे?
देवा, कोणत्या जन्माचा बदला घेऊन राहिला रे? का म्हणून माझ्या सुनेची कुस भरायना रे तू? एक लेकरू झालं असतं किती बरं झालं असतं. मी काय म्हणते, तू काळजी नको करू. नाही झालं तर नाही झालं, पण मी एक सांगू का तुम्हाला? राग येत नसेल दोघांना तर.
काय सांगते आता, दोन डॉक्टरकडे चेक केलं, आता काल काय सांगत झालं, आता जाऊ दे, नाही होत नाही होत काय नाही.
नाही, मला काय वाटतं,
हां
तू ओरडू नको आम्हाला. मला काय वाटतं, आता जाऊन दे, लेकरू ना काय आपल्या हातात नाही आहे, पण तू दुसरं लग्न करून देते ना,
हां का हो दादा, काय म्हणून राहिले आई?
हा?
मग एखादं लेकरू बाळ होईल ना तिला.
अरे दोघं लग्न करणं एवढं सोपं नाही, त्या पुरीचा विचार घ्यावा लागेल. हा आज तिने 10 वर्ष काढले.
काय ग बाई,
हा
काय वाटत तुला? आम्ही तुला अंतर्बे नाही देणार आणि तू जशी पहिली होती तशीच राहणार. पण काय होतं, एखादं लेकरू बाळ लागत बाई, घरादारात फिर लागत आपल्या.
हे बघ चित्रा,
तुझी परवानगी असेल ना तर त्याचं दुसरं लग्न लावून देऊ आपण.
चित्रा तो म्हणा ह?
बरं का हो आई, जाऊ दे चल, ठीक आहे, माझं दुसरं लग्न लावून देते. समजा मला माझ्यात काय दोष असता, मग तुम्ही पोरगवायसाठी तिला दुसरा नवरा करून दिला असता का?
ह? नाही ते बरोबर तो म्हणणं,
मग मग ही कोणची पद्धत झाली आईची?
म्हणजे तिला तेच म्हणते जरा थोबाड बंद कर.
म्हणजे नाही नाही आपलं ते लेकरू, हां लोकांचं ते कार्ट
हा कार्ट.
अरे मला तसं नाही म्हणायचं, तिला काय अंतर द्यायचं आहे का आपल्याला?
नाही, ती तरी तिचं घरदार सोडून माझ्यासाठी आलीच नाही इथपर्यंत.
मग आपण कुठे तिला त्रास देऊ राहिलो का सोडून द्यायचं म्हणून राहिलो? तिला तर आपण सांभाळणार आहे, ती आपली लेक आहे, माझी लेक आहे ती, कळलं का?
हे बाय पोरं सोरं न वन वन हे संचिताच्या भाग राहते.
बरं जाऊ दे, तुला माझ्या बोलण्याचा राग आला का? ती मला सोडायला तयार नाही, मी तिला सोडायला तयार नाही. 10 वर्ष झाले, तिच्यात काही कमी का बाकी?
नाही सोडू नका, सोडू नका तुम्ही.
हां
सोडायचं कोण म्हणतंय?
नाही सोडू नका बा, तिलाही सोडू नका आणि ती तुला सोडणार नाही. पण मा एक मत आहे चित्रा, हे बघ तुला विचारल्याशिवाय आम्ही पाऊल पुढं टाकणार नाही.
हा
तू इच्छा असेल का तुम्ही तुमच्या पोराला बायको करू शकता एखाद्या आपल्याला घरामध्ये एखाद्या लेकर बाळ बा, हां तुमच्या इष्टिकेला तुमच्याच इष्टिकेला वारसदार राहील असं
लेकरू बाळ. हा नाही, तुम्ही काय म्हणते, पोरगा हो नाही तर पोरगी हो, काही हो, पण हा पण आहे ना लेकरू एखादं घरात चव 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 करायला लागत हो.
काही हो काही हो काही कुत्रं मांजर काही हो.
आता आम्ही तरी कित्येक दिवसाचो, आज आहे ना उद्या नाही, एखादं लेकरू बाळ आमच्या मांडीवर खेळला ना.
हा जर झालं ना तर आमचे डोळे तिपले तरी चालेल.
हा आता आमचा तरी काय भरोसा आहे भाऊ.
हा मग
एखादा आमच्या डोळ्यापुढं झालं ना.
तो मानव आहे चित्रा, तो मानव. तू मनाला खाऊ नको, काय नको, तुला अंतर देणार नाही, तुला काहीच नाही.
हा
तो नाव वाटलं मी ना 2-4 एकर जमीन करून देतो वाटलं तर. तुला वाटत असेल तसं का बा त्याला बायको केली तो नवऱ्याला, मग तो नवरा तो का प्रेम कमी करेल, अंतर देईल, ते ते टेन्शन घेऊ नको, ते सगळी जबाबदारी माही राहील. हा पाय याचा विचार करायचा, काय करायचं कर आणि मला सांग.
तर काही बोलू मी?
हं?
बघा तुम्हाला जसं वाटेल तसं.
बरं दादा ऐका, कुठं तेच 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 एका दोन ABCD पुन्हा पहिल्यापासून चालू करायची.
हा हा हा
जाऊ द्या ना, मरू द्या, काय करताय पाहू, जे नशिबात असेल ते होईल, एवढं काही नाही.
बरं, नाही माहिती आहे काय द्या तरी.
हां कारण कारण हे बा हां
मी अजून एक म्हणू का?
काय
मग आपण एक काम करायचं का?
काय
नाही नाही बरं काय या बाई, ते म्हणते ना दुसरं लग्नाचं, दुसरं लग्न केलं असतं, पण आता आम्ही एवढं एकमेकावरती प्रेम करतो, पुन्हा तिसरी बाई आणायची दोघांमध्ये, म्हणजे आमच्या दोघांत अंतर पडेल. हां समजा उद्या ती
हा, मग आता तिला ये बाय, तिला लेकरू बाळ झालं म्हणजे ते तुझ्यावर जीव तिच्याकडे जास्त राहणार आहे शेवटी ते.
हा नाही माझं जीव तर जाऊ दे, उद्या तिच्याशी भांडली किंवा दोघीचं नाही जमलं म्हणजे तो खेळ किती मोठा होणार आहे घरामध्ये, त्याचा विचार करा ना तुम्ही.
हा सवती सवती राहतील. नाही बरोबर, तुम्ही म्हणता ते बरोबर, सवतीचं जमणार नाही.
हां मग आता तर गण सायन्स पुढे गेलं, पण आता नाही होत तर नाही होत, आता त्याला काय करता येणार आहे?
हा बरोबर, गेला तो काळ भाऊ, जुने लोक करायचे दोन दोन बायका.
हं जुने लोक तीन तीन नाही करायचे, पण आता तर काय ते दोन दोन तीन तीन बायका जमाना राहिला का?
हा मग नाही नाही आता नाही.
हां
आता एक पाहायला भेटणार तर तू दोन दोन म्हणतोय.
मग
बरं मी अजून एक म्हणू का?
हां आई तू ये ना, तू काही बी डोकं लावते बाबा, तू तू ये ना, मला आहे ना पहिली गोष्ट एक तर तिला एक झटका बसला, त्या झटक्यावर तुम्ही लगेच आल्या आल्या झटके देऊ राहिले.
नाही नाही ऐका ना, अरे ऐक ना भाऊ, अरे बरं नका करू लग्न, पण मग ऐकून तर घ्या. अरे मलाही वाटत आहे मी आजी व्हावा, माझा बी विचार करा कोणतरी.
का बरं नाही आजी झाली तर मारायची नाही का तशी तू? तोय तशाच डोळे झाकणार नाही का?
बा मग
ह्या आईच्या अवदास जावा तुझ्या का ठाक्या टाकेल तवाल्या.
बरं आता थांबा ना, ऐका ना मला काय म्हणायचं ते तर ऐका ना.
नाही लहान पोरं भरपूर आहेत ना आपल्या शेजारी पाजारी, त्याच्यासोबत खेळायचो आपण, मग काय करणार आता?
अरे मी काय म्हणते, आपण एखादा अनाथ आश्रमातून आणू, आणायचं का?
हां
त्याचं तरी कल्याण होईल. हा
अरे ते कोणाचं कोणाचं काय सांभाळत्या?
हा दादा, हो दादा ऐका ना,
हा
तसं नाही, एखादं लहानसं का आणू, त्याच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होईल.
आई आई बरोबर बोल राहिली
अहो त्याचं काय करायचं आपल्या कोणाचं असं होते, पण आपल्या घरात आल्यावर आपले संस्कार, आपलं आपण त्याला चांगलं वाढवू, त्याच्यावर चांगले
बरं का, आईला हौस आहे ना,
आईला लोक असे कुठं आपटेच म्हणतील आपल्याला, काय करायला काय म्हणणार, कुठं आपटच म्हणतील.
संस्कार करू.
काय म्हण नाही बा आता. बरं जाऊ दे, बरं ते थांबा.
तुम्ही लोकांचं घ्या.
चित्रा तुला काय वाटतं बरं, एक हजार आपण असं ताण बाळ आणला अनाथ आश्रमातून तर तुला काय वाटतं, चांगलं राहील ना?
अहो मग तर चांगलं राहील ना. कसं
हा त्याला आपण
मग बरं का दादा, आता
होत नाही आपण.
हा
ताण आणल्यावर त्याला काय कळणार आपल्या आईबाप कोणते आणि
कळणार मग,
नाही ते ते कळत नाही त्या लेकराला.
काय आहे? मग
हा
मग त्याला माया दिली तर ते बी आपल्याला माया दिली ना.
मग
देशील का माया देशील तू?
हा मग
हा मग का
जीव लावेल ना ती.
कमून नाही देणार.
हा
मग तिला ती आई आई आहे का कोण आहे ती?
मग
तिने जरी जन्म नाही दिला पण पोसणारी बी तर आईच असते ना, लहानचं मोठं करणारी बी आई असते ना.
हा नाही ते तर आहे.
आणि का जन्म देऊनच थोडी आई होतं कोणी.
त्यानं काय होईल माहिती आहे का, आमचं प्रेम बी एकमेकावरती असंच राहील, सोबत राहू, तिला अंतर द्यायचं नाही मी.
हा
भाऊ ते आणणे काही सोपं नाही, तिला लाख 1.5 लाख रुपये भरावं लागत आहे.
हां नाही नाही, कोण बोललं तुम्हाला पैसे बिशे काय नाही भरावं लागतील.
मग आपल्याकडे काय कमी गेलं काय?
मग मग ते ते काय म्हणते यान घेऊन जा.
नाही नाही, ते बरोबर द्या.
नाही नाही, ते असतात त्यांचे नियम. तर मग आपण जाऊन विचारून पहिले काय करायचं काय नाही.
हां, त्यांचे नियम अटी पाळू ना आपण.
चालेल.
हा मग आपल्याकडे काय घर आहे, दार आहे, आपल्या पोराला नोकरी आहे, पैसा अडका आहे, शेती पोती आहे, आपल्याला काय कमी आहे?
मग हा
ते कमून विचारतं माहिती आहे का, की ते ज्यांना देणार आहे ना ते त्या लेकराचं पालन पोषण चांगलं करतील का, शिक्षण चांगलं होईल का,
हा हा हा
मग
जबाबदारी घेतील का, म्हणून त्यांना पण ते विचारपूस करावं लागते, कारण त्या अनाथ आश्रमवाल्यांची बी जबाबदारी असते.
हो ना ते बरोबर.
त्यानं त्यानं काय होईल माहिती आहे का, आमच्या दोघांमध्ये ताटातूट होणार नाही, तिला तिचं आयुष्याचं जन्माला आल्याचं दुःख होणार नाही.
हा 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 आणि हे पा काय उद्याच्या ना त्या लेकराच्या पायगुणाने खरंच जर एखादं लेकरू
हां मग
बरं मग मी काय ते एक करा मग,
बाळ झालं तर काय करायचं?
हां
उद्या मागो 5-50 हजार घेऊन जा आणि दोघे नवरा बायको जा उद्या.
हां
आपण बी जाऊ ना,
नाही आपण नाही, त्याला जाऊ दे नवरा बायकोला, ते चॉईस करून आणतील.
बरं चाल, आम्हाला जसं आवडेल तसं आम्ही घेऊन येऊ.
हा
पण बारीकच आणायचं बरं ताण.
मला बी जाऊन द्या ना.
हा काय 2 महिन्याचं, 4 महिन्याचं, 6 महिन्याचं आणा, नाही तर 4-5 वर्षाचं त्यांना का आणू, ते बोकांडी बसल नंतर.
हा 2-4 महिन्याचं आणू, मग तिला वाटेल बा हा खरंच. नाही नाही,
बाई तुमची तर भाषा.
अरे हाना लहान आणावं लागत.
हा लहानच आणू आपण, पण ते तुम्ही उद्या जा, माझं मन म्हणतं त्याच्या पायगुणाने खरंच आपल्या घरात पाळणं हळल.
पाळणा हालू नाही तर नाही हालू, ते आपलंच होईल ना ते.
हा
हां
हा आपलं झालं म्हणायचं ते.
हा हा हा
खुश आहे ना आता चित्र हसली वा तशी.
काय करा
आणि तू नाराज नको राहत जाऊ, कळलं का?
हां हां
काय करा आता घरी जा, फ्रेश व्हा, चहा पाणी घ्या
हां हां
हा
आणि उद्या सकाळी आता जात्या का सकाळी जात्या?
नाही उद्या सकाळी.
सकाळी जातो, सकाळी जाऊ आता
बरं मग
ए
मस्त फ्रेश
सकाळी जा.
उद्या ना दिवस बी चांगला आहे, उद्या दिवस बी चांगला आहे,
मूडमध्ये,
हा
देवाला नमस्कार करा आणि मग जा.
चांगलं वाटायचं काही नाही, मस्त जाऊ फ्रेश मूडमध्ये.
हा हा
हा आणि एकदम असं पाहायचं आणि तिच्या चेहऱ्याला मॅच होईल असं.
हा मस्त गोरो गोरो पान गुटगुटीत मस्त.
हा बस, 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 हा हा हा
हा माझ्यासारखं आजीसारखं.
हा हा ते तिच्या पाहून हसलं का उचललंच आम्ही.
कवाच उचललं तुम्ही.
<laughs> हा ते काय कसं का असं ते काय गोरा असो काळा असो त्याचा काही विचार नाही करायचा, फक्त तिला आवडलं, तिला चांगलं वाटलं घेऊन येऊ, त्याला काय आता.
हा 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 चालेल चालेल.
मग नाहीतरी देवानं दोनच रंग दिले ना, गोरा आणि काळा, त्याच्यात काय एवढं.
नाही ते काय
मग काय रांग रांग
मग आता ते आल्यावर जाशील ना तू आता
कुठं
तिकडून आणल्यावर पोर मांडवी खेळलो होता आल्या.
कुठं जाऊ मी? मग तुम्हाला माझ्या मरायची वाट पुरवली का?
अच्छा तू तर बरं.
अहो मी म्हणून राहिले तुम्हाला, उलट आता मी तर म्हणते माझ्या मांडीवर लेक नात माझा खेळला ना, देवाने मला 100 वर्षाचं आयुष्य द्यावा बाय.
हा ना
म्हणजे त्यांचा
हा मी त्याला असं, मी ना त्याला असं एवढं एवढं, मग ते असं बसल, मग ते उठल, मग उठता उठता ते पडल, मग ते रांगल, मग मी त्याचं असं बोट धरून त्याला एक एक पाय चालायला शिकल, पाव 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 करल.
हा हा
मग मी त्याला पहिले म्हणाल, म्हण मामा आ ई असं मी त्या हा मग धुईल ना, आणि
हा हागल्या हागल्या बुंड तुशील ना.
बाई काही
तुमच्याच मांडीवर पहिले हागायला लागेल त्याला.
हा ना हा
हा मी त्याला मस्त म्हणाल, म्हण बाबा बाबा धुवाशी धुवा.
दादा पहा त्याच्या चेहऱ्यावर किती हास्य आलं पाहिलं का, किती
हा हा
हा
हसू
चित्राच्या ना. हा
हा
मग
बरं बरं काही नाही, मनाला खाऊ नको आता.
हा
हा चांगली राह
नाही काही नाही.
तू आहे, तू काय घाबरू नको, काय दुसरी बायको करणार नाही, समजलं का?
व्यवस्थित. नाही नाही
एवढं भारी उपाय असले काय आलं दुसऱ्या बायकांच्या भानगडीत पडायचं.
मग
मग इकडे एकच डोक्यावर नाचून नाचून परेशान झालो.
हा.
पाहिलं कसं टोले देऊ राहिला तो, पाहिलं
तेच तर येतंय नाच ते.
मुद्दाम बोलत
कसं टोमने मारतो.
हा
तेव्हा दोन दोन सांभाळलं किती अवघड आहे.
हा हा ना.
हा? मग
बरं चला आता मला आहे ना एक लहानशी गोधडी शिवायची,
हा का?
कोणला?
जराशे लंगोटे बिंगोटे करायची.
गोदडीची?
हा मग बाळाला नको का?
बाळाला उद्या उद्या लगेच घेऊन येऊ.
अरे पथुरी बार का गोदडी बाय लवकोटी काय?
ए छोटीशी गोधडी शिवायची त्याच्यात ते
काय नाही रेडीमेड घेऊन ये रे, तर लवकोटे रेडीमेड भेटत पोराला.
त्याला पत्रुली म्हणते ना आई. हा हा का?
अ मी शिवाल, मी स्वेटर बी शिवणार आहे, स्वेटर.
चालेल चालेल, सगळं अर्ध सामान
हा मग शोटर पण शिव.
स्वेटर बी शिवेल मी.
आपण घेऊन येऊन अर्ध आई बनवेल.
हा मी स्वेटर मोजे बनवेल त्याला मस्त.
हा खुळखुळा ते सगळे घेऊन या.
बरं चाल दादा, ऐका ना, हे तुम्ही मत सहमत आहे ना आता तुम्ही या गोष्टीशी?
हा हा हा.
सहमत आहे, सहमत.
मग टेन्शन नाही राहणार ना काही.
ए पण मी त्याचं नाव काय ठेवायचं?
भावना आता आल्यावरती मुलगा भेटेल का मुलगी भेटेल ते आपण ठरवू आल्यावरती, जे पण आपल्याला चांगलं भेटू.
आईला ताब्यात येऊ दे एकदा. हा
हा
तू सख्या तू क्या दोंड्या,
हा एवढं जुने.
त्याला काय होतं, नुबार नाव ठेवायचं, नुबार मग त्याला ब्याव नाही राहत काही असं.
नाही. हा
हा कचऱ्या ठेवायचं दगड्या
हा कच्च्या तुक्या.
हा दगड्या कचऱ्या बबन्या. हा माझं नातू मोठं झाल्यावर पोरं त्याला हसतील, नाव ठेवतील, ए कचऱ्या ए बाबन्या असं म्हणतील.
जुने.
माझा नातू रडल. हा मला पोरं चिडवतात म्हणून मी असं नाही नाव ठेवणार.
नाही आपण आनंद ठेवू, आनंद
मी नाव काय ठेवेल माहिती आहे का? मी नाव ठेवेल धर्मेंदर, जितेंदर, हा अमिताभ बच्चन असं नाव ठेवेल मी.
आनंद आनंद दादा आनंद ठेव, आनंद आपला आनंद होईल ना तो आले.
हा आनंद होईल. हा
हाय की नाही?
आनंद.
हा असं नाव ठेवेल मी, धर्मेंदर जितेंदर
आनंद नाव ठेव, आनंद आनंद
हा
आनंद.
म्हणजे आनंद होईल ना आपल्याला.
हा
चला आता आपला प्रश्न सुटला, चला आता घरी चला.
चला उठा आता वा,
चला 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 चला.
मी काय आणतो ना आता तोंड उतर नको बस बरं का.
नाही आता नाही.
हा आणि उद्या सकाळी लवकर उठा हा,
हा
हा
आणि लवकर झोपा, लवकर उठा.
आणि लवकर जा. हा हा
हा चालेल चालेल.
हा
चल.
हो
नाही तर 8 वाजता तरी उठते रे तुम्ही.
नाही नाही
काय केलं तुम्ही 8 वाजेपर्यंत झोपून?
नाही उठते मी.
वा
आले का पुन्हा ठिकाणावरती?
तुम्ही बी ना काय
हा
हा ते का आमच्या हातात आहे का?
करा तुम्हाला. चला ना आता.
यायचा नालायक धरतेच काय.
काय करा बाई, हे बाई बाब.
नालायक नालायक काय बोला तुम्ही बी.
हा ना शिवी द्या ना बंद करा बरं आता.
चला हा मग
तुम्ही आजोबा होताला आता, मग तुमचं पाहून ते लेकरू बी शिवी दिल तसंच.
मग काय.
हा.